जास्त गोड असणं पण धोकादायक आहे. उसाचंच बघा ना, शेवटच्या थेंबापर्यंत पिळला जातो, बरोबर का नाही? त्यामुळे आयुष्यात थोडंसं तिखट आणि थोडंसं गोड असायला पाहिजे. चला तर आज संडे स्पेशल बनवायचा आहे पराठा. तुम्ही धपाटे पण म्हणू शकता, पण यामध्ये ज्वारीचं पीठ वापरायचं नाही, आपल्याला बटाटा वापरायचा आहे. तर बटाटे उकडून घेतलेले आहेत, छान त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि खिसणीनं खिसून घ्यायचं आहे. हातानं मॅश करायचं नाही, खिसणीनं खिसून घ्यायचं आहे. खूप गरम होता बटाटा तरी पण खिसून घेतला. त्यानंतर एक एक जुडी मेथीची स्वच्छ निसून धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर पाणी निथळून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा चॉप करून घेऊ शकता, पण बारीक चिरून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्याला पराठे फुटले नाही पाहिजे. आता ज्या ताटामध्ये बटाटे काढलेले आहेत ना, त्याच ताटामध्ये मेथी चिरून टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता मी किती बारीक मेथी चिरत आहे. तर मेथी झालं की लगेचच कोथिंबीर पण चिरून घेत आहे. त्यामध्ये कोथिंबीर पण खूप प्रमाणात टाकायची आहे, कारण आता सध्या तर कोथिंबीर खूप स्वस्त आहे आणि मस्त हिरवी लुसलुशीत कोथिंबीर येत आहे. आणि बटाटा उकडला म्हणलं की जिम्मी आमची किचनमधून हलतच नाही, किचनमध्येच बसलेली असते. तिला पोटभर बटाटा खायचा असतोय. आणि जेव्हा बी मी बटाटे उकडायला घालते ना, तर ती नाही का मी तिच्या नावचा एक तरी बटाटा घालीत असते. तर तिच्या नावचे बटाटे मी उकडलेले आहेत, तर तिला म्हणलं थांब थोडंसं थंड होऊ दे. तिला म्हणलं थांब थोडंसं थंड होऊ दे. तिला कुठं दम निघते, माझ्या बाजूलाच बसलेली आहे, कशी बसती पाहू शकता. आणि मुलगी पण इथंच होती. आता म्हणलं चला, मुलं तर मेथीची भाजी सहसा जास्तीत जास्त खात नाही आणि पराठे करूया. छान अशी हिरवीगार मेथीची भाजी कवळी लुसलुशीत येत आहे. तर मग मी तिला थंड केला बटाटा आणि खायला दिला. त्यानंतर माझ्या रुटीनला लागले, म्हणजेच पराठे करायला. तर आता ते सगळं मिक्स केलेलं जे आहे ना मिश्रण, ते खाली घेतलेलं आहे. आता 7 ते 8 लसण पाकळ्या घेतल्या, त्यामध्ये थोडेसे जिरे घातले आणि थोडेसे मिरच्या घालून ठेसा वाटून घेणार आहे आणि तोच ठेसा यामध्ये तिखटासाठी टाकणार आहे. अगदी थोडेसेच करायचे आहेत, आम्ही दोघीच जणी खाणारे आहोत, जास्त करणार नाही, त्यामुळं मी थोडंसंच मिश्रण तयार केलेलं आहे. तर आता ठेसा वाटून घेत आहे. ते मिरच्या थोड्याशा जाडसर कातड्याच्या होत्या, त्यामुळं वाटायला थोडासा वेळ लागत होता. तर मिरचीचा ठेसा टाकला, त्यानंतर लाल तिखट घातलं, हळद घातली आणि चवीपुरतं आता घालायचं आहे मीठ. आता थोडं थोडं कणिक घालून घ्यायची आहे. तर चाळणी खाली पिठाच्या डब्यात होती, तर गव्हाचं पीठ घालणार आहे अगोदर. यामध्ये ज्वारीचं पीठ मी घालणार नाही, म्हणलं सगळं जे काही साहित्य लागतं ते इथं घेऊया आपण. तर बेसन तर पीठ नव्हतं घरामध्ये, ते पॉकेटचं आहे तेच घालणार आहे, कारण डाळ उन्हाला घालावी लागते आणि दळून आणावं लागतं. तर 2 वाटीच्या जवळपास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीच्या जवळपास बेसन घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तीळ घातलेले आहेत 2 ते 4 चमचे तीळ घालायचे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे छान मिक्स अगोदर करून घ्यायचं आहे आणि नंतरच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण आपण याच्यामध्ये बटाटा पण घातलेला आहे. बटाटा घातल्यानं खूप छान खुसखुशीत धपाटे होतात त्याचे, पराठे धपाटे काहीही म्हणू शकता. आता उंडा करून बाजूला ठेवला आणि लगेचच शेंगदाण्याची चटणी करायला घेतले. शेंगदाणे भाजले, त्यामध्ये छान असे सालपटं त्याचे थोडे थोडे काढून घेतले आणि त्यानंतर मीठ घातलं, लाल तिखट घातले, जिरे घातले, खूप सारा लसूण घातला आणि लगेचच मिक्सरला फिरून घेतले आबडधोबड आणि मस्त खमंग अशी शेंगदाण्याची चटणी पण तयार झालेली आहे. आता इकडे उंडा तयार झालेला आहे. आपल्याला जास्त वेळ भिजवून ठेवायची गरज नाही. आता तुम्ही एखादी पॉलिथिन असेल तर त्याच्यावर सुद्धा करू शकता असं थापून, पण मी थोडं पीठ लावून लाटूनच करणार आहे, कारण आता लागलेली आहे जोरात भूक. आता संडे असलं म्हणलं की थोडंसं लेट रुटीन असतं, त्यामुळं स्वयंपाकाला झालेला आहे उशीर. तर म्हणलं चला पटकन करून घेऊया. आता हे ते कसं असते, भाजी टाकलेल्यामुळं थोड्याशा काठ जे असतात ना चिरतात. एखादी गोल प्लेट किंवा झाकण असतं डब्याचं, त्यांना असं गोल आकार करून काढून घेऊ पण शकतो, पण आपल्याला कुठं आता कोणाला दाखवायचं आहे, त्यामुळं मी तसेच केलेले आहेत. तरी पण खायला अप्रतिम झाले होते, खरं खूप छान झाले होते. आपण हे मुलांच्या डब्यालासुद्धा सकाळी देऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी पौष्टिक नाश्तासुद्धा करू शकतो. तर मस्त छान असे पराठे तयार केलेले आहेत आणि शेंगदाण्याची चटणी आणि पराठे तिला अगोदर गरम गरम खायला देणार आहे आणि झाल्याच्यानंतर मी घेणार आहे. तर हे तिचं ताट तयार झालेलं आहे, पाहू शकता. फक्त लालसर छान भाजून घ्यायचे आहेत आणि हे जर आपल्याला जर कुरकुरीत पाहिजे असतील, थोडे कडक पाहिजे असेल तर यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, एकदम खायला अप्रतिम होतात. आणि मेथीच्या भाजीनं थोडंसं कडवट लागतं ना, अजिबात कडवट लागत नाही, खायला खूप छान लागतात. आता ह्याच पद्धतीने पुऱ्या पण करू शकतो आपण. असंच हे धपाटे करे म्हणजे पराठे धपाटे करूच तर पुऱ्या पण करू शकतो, पण तेलकट खाण्याऐवजी हे पराठे अप्रतिम आहेत, नक्की एकदा करून बघा. चला तर माझ्यासाठी 2 ते 3 करून घेतले मी, त्यासोबत शेंगदाण्याची चटणी घेतली आणि मिरचीचं लोणचं घेतलं. मिरचीचं लोणचं रापलं नाही तरी पण मला सबर होईना की कधी कधी खावं असं वाटतं. चला तर असं होतं संडेचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. भेटू पुन्हा. Sri Swami samarth.